नमस्कार भावांनो बहिणींनो, आज सगळे कामं करून हेडो काढायला लागले. आज स्वयंपाक पाणी करून घेतला म्हणलं त्याच्यानंतर हेडो काढा. पहिली आंघोळ केली होती, एवढी गरमी होऊ लागली. स्वयंपाक पाणी केला आणि त्याच्यानंतर डबल आंघोळ केली. आता थंड वाटायला लागले, केस गिस धुतले. छकुलं पण म्हणलं छकू बाळा लय गरमी आहे, केस धुवून घे म्हणलं, डोकं थंड वाटते. पहा आता आपल्या घरातले कामं सगळे झाले, स्वयंपाक झालाय, थोडासा भात बनवलाय, पाच सहा पोळ्या बनवल्या. मिसळ्याची डाळ हरसूला लय आवडती, तर हरसूसाठी मिसळ्याची डाळ बनवली, तर त्याचं जेवण झालंय. आणि आमच्या दोघी मायलेकीचं जेवण बाकी आहे. आज म्हणलं आपण आता आता लवकरच स्वयंपाक करून घ्यायचा म्हणलं. दर दिवस त्याच्या पप्पाला द्यायला नाश्ता बनवून. तर पहा किती भांडे, जेवण नाही झाले अजून, तर एवढा राडा पडला होता आपला. पहा स्वयंपाकाचेच एवढे भांडे होते. भांडे गिंडे घासले, सगळे कामं आवरून घेतले शांततेनं. आता तर आज मग अकरा म्हणजे तरी पण मी लगेच चांगली लगे नऊलाच याच्या पप्पाला नाश्ता पाणी बनवून द्याला आणि लगे याच्या पप्पाचा नाश्ता बनवून द्याला. समोरच्या घरात गेलेच नाही म्हणलं चला आता आपण समोरच्या घरात जायचंच नाही म्हणलं, मग आळसतंय माणूस, हवा घेऊ द्या हवा घेऊ द्या म्हणू म्हणू म्हणलं मग आपले कामं होत नाही. त्याच्यामुळं मग आज असं केलं म्हणलं आपण आता स्वयंपाक पाणी करूनच म्हणलं पुढच्या घरात जायचं. सर्व सगळे कामं झाले लगे मग आता. आणि म्हणलं समोरच्या घरात जाणंच नको, आपलं काम लांबतंय म्हणलं बापा. आणि मग लय लांबण पडती. मग आता मस्त डोकं पण थंड थंड वाटायला लागलंय. आंघोळ केली लगे, लय गरमी होती स्वयंपाक केल्यावर तर लयच गरमी होती स्वयंपाकाच्या घरात. त्याच्यामुळं म्हणलं बापा आता आपण आंघोळ डबल करायची. मग आंघोळ केली, केस धुतले, तर आता एकदम थंड वाटायला लागले. आणि कसं आहे अशी शिटीनं कसं आहे बाहेरची हवा येत नाही घरात, काय नाही. स्वयंपाकाच्या घरात तर हवा म्हणजे येतच नाही लगे, कशीच नाही. आणि तिकडच्या यायला दोन रूम आहेत, त्याला लय हवा येते ना, आम्हाला काय हवा येत नाही. आणि आता म्हणलं आपण बापा आता सगळे कामं झालेत, आता जेवण करायचे दोघी मायलेकीला. आणि याचे पप्पा येतील आता दोन वाजता. तोंडातलं आलंय ना, घडी घडी छकूच्या तोंडातलं येत राहते. आमच्या आमच्या मागं दवाखाने चालूच राहते. ती पण जात नाही, ती दवाखान्यात जात नाही, तिला लय भीती वाटती दवाखान्याची, ती नाहीच म्हणती. आता छकूचं चाललंय हसणं. आता तिला म्हणलं केस धुतले तर गुतागुत काढ म्हणलं बाळा. आणि आता हे भांडे लावून देईन, आता सुकलेत भांडे. आता पाणी येत होतं आज, फास्ट पाणी येऊ लागलं तर पटपट कामं झाले, म्हणजे खाली काम चालू आहे त्याच्यामुळं. तर आता काय एवढं टेन्शन नाही. मिसळ्याची डाळ बनवली आणि आंबे आज काय कैरी आली नाही, आता काय कैरी आहे ना, आता पिक्केला आंबे येणं सुरू झाले तिकडं. त्याच्यामुळं आता मी पंख्याच्या हवाला बसते थोडं, आता थंड लागतंय. आंघोळ केली तरी गरमी होती, जेवढ्या पुरतं तेवढं थंड लागते ना. आता लय गरम पाणी यायला लागलंय नळाचं, पण आंघोळ करायला गरम येतंय ते. दहा अकरा वाजले तर लगेच जास्त गरम पाणी येतंय. मी आज सगळे कामं झालेत आपले. आता आज आपले अकरा वाजता स्वयंपाक पाणी झाला, म्हणलं थंडा झाला तर चालन, पण स्वयंपाकाच्या घरात लय गरमी होती. म्हणलं आता दर दिवस तसंच करायचं, यायचे नाश्ता पाणी बनवून द्यायचा आणि लगे आपला स्वयंपाक पाणी करायला सुरुवात करायची. आता तसंच करायचं म्हणलं बापा उन्हाळा आता शाळा चालू झाली तर मग दहा वाजता स्वयंपाकाला लागत असते. भैया बारा वाजता येतोय तर मग तवा तर लय लवकर कामं होते. पण उन्हाळ्याच्या सुट्ट्याला गेले म्हणून चालले आळस न आता लेकरायचं पण. आणि मग कसं आहे लय आता हरसू भैयाला जावं लागते लवकर सात वाजता, तर मग मी लवकर उठत असते. पण आता काही लवकर उठत नाही, तरी पण सहा वाजता उठतेच. याच्या पप्पाचा नाश्ता पाणी बनवून द्यावं लागते, आठ वाजता येते ते कामावून, त्याच्यामुळं मग लय लवकर आवरावं लागतंय मला. तर आज म्हणलं बापा आता आपण स्वयंपाक पाणी झालाय, आता तुमची ताई फ्री झाली, आता आता तुमच्या ताईला हेडो काढायचा आणि जेवण करायचं. आणि कसं आहे लेकरायला म्हणलं चला आपण हेडो काढताना जेवण जेवण करायचे असते तर चला, तर ते लाजते तर ते असे पण हेडोत काय येत नाही. जेवताना मग मीच एकटीचं काय हेडो काढू, त्याच्यामुळं मग मी लॉंग हेडो टाकत नसते जेवताना, शॉर्ट हेडो टाकत असते. म्हणजे एकटी जेवायला लागले तरच टाकत असते. कधी कधी छकू आली तर आली सोबत, नाही तर ती काय येत नाही. आणि हरसू भैया चाल म्हणलं त्यो तर लय लाजाळू आहे, नाहीच म्हणतोय त्यो, नको नको म्हणतोय. मग वाटतंय जाऊ द्या लेकरायचं असं चालतंय. आता शॉर्ट व्हिडिओ पण मी काही रेसिपीचे नाही टाकायला लागले एवढे. आता कधी बोलायचे कधी जेवण करताना आज टाकीन जेवण करताना असे तसे असे करत असते. आणि आज आज कसं ग म्हणलं आता एवढं गरमट वातावरण आहे तर आज आपण लवकरच स्वयंपाक पाणी करून घ्यावा. याचे पप्पा घरीच होते तेव्हा माझा स्वयंपाक झालता, दहा वाजता जाते ते, मग लवकरच झालता. छकुला केस नको तोडू, आरामानं गुत्तागुत काढा जावा केसाची, आणि डोक्याला तेल लावा जावा. मी नाही लावत, आवडत नाही <laughs> पण लावू द्यायचं ना डोक्याला तेल. भांगो भांग तेल लावायची आमची आजी आमच्या केसाला, पण मी पण लावत नाही आता. मग आई पण लय केसाला तेल लावायची आणि माय पण. सगळ्याची आजी डोक्याला तेल लावती. तुझी आजी तुला किती जीव लावती. मै म्हातारी आजी झाली भावांनो बहिणींनो, पण लय जीव लावती मला. दोन आजी आहे ना, आज्या काय नाही मला, बाप आजी आणि माय आजी. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.